तुला सरपंच पदाची उमेदवार म्हणून उभं राहायचंय. हा, त्याकरता जनरल नॉलेज बिलेज पाहिजे पक्का.
हाय, बोला.
आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती पाहिजे. उद्या कोणी विचारलं आपले राष्ट्रपती कोण, माहितीये का?
ते आपल्या आजूबाजूला असतात का?
गेला बाजार. आपले सरपंच कोण आहेत?
ते काय मुभेच असतात.
तेच बदलायचंय म्हणून बसवतोय तुला. काय अक्कल शिकवले का नाही आई बापानं? का निस्ता स्वयंपाक शिकवला? एक तर वाटा नाही तर गोटा. निस्ती गाढव आहे, पूर्ण गाढव.
काय चाललंय? मला विचारलं का यात पडायचंय नाही पडायचंय? हा, मी विचारलं का कधी पिठल्यात तेल तिखट किती घालतात ते? पुरण न सांडता पुरणपोळी कशी लाटा काय हो पिशे? बिर्याणीला दम कसा देतात काय हो मनेर? आणि हे आल्याच्या ऐवजी हळकुंड किसणारे, तुमचं काढू का जनरल नॉलेज? कधी बी उठायचं आणि खाजवत सुटायचं. हाड. हे बघा, माझा ओटा बरा आणि गोठा बरा. मला नाही पडायचं तुमच्या भंगार राजकारणात.